नमस्कार पालकांनो, आपली मुलं थोडी जरी अडचणीत आली तरी आपल्याला अस्वस्थ वाटायला लागतं. आपण चटकन त्यांची मदत करण्यासाठी जातो, परंतु खरं म्हणजे असं करायला नको आहे. तुम्हाला माझं हे बोलणं ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, अजिबात आवडणारही नाही. आम्ही आमच्या मुलांच्या बाबतीत कन्सर्न राहायचं नाही हे कसं बरं घडू शकेल? पालकांनो, सततच जर आपली मुलं अडचणीत येत आहेत हे पाहिल्यानंतर तुम्ही धावपळ करत तिथे पोहोचलात, त्यांना मदतीचा हात दिलात किंवा त्यांच्यासाठी तुम्ही काम केलं, जसं की होमवर्क करणं हे मुलांचं काम आहे, पण काही पालक स्वतः होमवर्क करतात. काही वेळेला मुलं बोर होतात, आम्हाला काय करावं ते कळत नाही म्हणून तुमच्याकडे भुणभुण करतात आणि मग तुम्ही लगेच त्यांना स्क्रीन देता. परंतु असं लक्षात येतं की मुलांना जर आपण त्यांच्या प्रत्येक गरजा पूर्ण करतो आहोत असं वाटलं तर मुलं स्वतंत्रपणे कोणतीही जबाबदारी घ्यायला तयार होत नाही. तेव्हा एखादी गोष्ट आपल्याला त्या क्षणाला त्यांना द्यायची नसेल तर नाही म्हणा आणि नाही म्हटल्यानंतर आपल्या शब्दांवरती ठाम राहा, टिकून राहा, फर्म राहा. कारण जर तुम्ही काहीतरी गोष्टीला नाही म्हणालात आणि जर तुम्ही नंतर तुमचं मन विरघळलं आणि तुम्ही ती गोष्ट दिलीत किंवा ते करू दिलं तर मग तुमच्या या शब्दाला काही अर्थ उरत नाही. खरं म्हणजे नीट जर समजून घेतलं तर तुमच्या हे लक्षात येईल की जर मुलं निराश झाली, फ्रस्ट्रेट झाली, जर बोर झाली, त्यांना कंटाळा यायला लागला, त्यांना जर का कम्फर्टेबल वाटत नसेल, अस्वस्थ वाटत असेल, तर अशा वेळेला आपण ह्या सगळ्या भावनांना किंवा अशा प्रकारच्या मनस्थितीला सामोरं जाऊ देऊयात. त्याचं कारण असं आहे की हे पण एक अनुभवण्याची गोष्ट आहे की अस्वस्थ वाटतंय, राग येतो आहे, एखादी गोष्ट हवी हवीशी वाटते, ती मिळत नाही म्हणून आपल्याला खूप निराश किंवा फ्रस्ट्रेटेड वाटतंय किंवा अनकम्फर्टेबल वाटतंय. तर ह्या सगळ्या ज्या भावना आहेत यांचीही सवय मुलांना व्हायला हवी. दरवेळेला प्रत्येक गोष्ट पुरवणं याचा अर्थ आपण मुलांना त्यांची जबाबदारी घेऊ देत नाही आहोत. त्यांना त्यांची जबाबदारी घेऊ देत, थोडी लवचिक होऊ देत मुलं, थोडंसं तडजोड त्यांना थोडी करू देत. कारण हे सगळं जर केलं तरच मुलं भविष्यकाळामध्ये त्यांना जी आव्हानं पेलावी लागणार आहे त्याच्यासाठी कणखरपणे तोंड देण्यासाठी तयार होतील. आपल्यासाठी प्रत्येक वेळा आईवडील उपलब्ध आहेत, आपल्याला सतत कोणाचा ना कोणाचा सपोर्ट आहे असं जर वाटत राहिलं तर स्वतंत्रपणे मुलाचा विकास होणार नाही. एक लक्षात घ्या की मोठ्या झाडाखाली लहान झाड हे स्वतःचा कधीही वाढ किंवा विकास करू शकत नाही. मोठ्या झाडाने त्याला फक्त आधार द्यायचा असतो, तोही काही काळ. काही काळानंतर त्या झाडाने छोट्या मुलाला स्वतंत्रपणे त्याची वाढ व्हावी याच्याकरता, त्याला उभं राहण्याकरता म्हणून आपण संधी दिली पाहिजे, जेणेकरून मुलं स्ट्रॉंग होतील, कणखर होतील, येणाऱ्या परिस्थितीचा सामना करू शकतील. जशा सकारात्मक भावना आहेत, जसे लाड आहेत, जशा हौशी पुरवल्या जात आहेत, तसंच नकारात्मक भावना किंवा नकारात्मक अनुभव, कधीतरी एखादी गोष्ट आपल्याला मिळणार नाही आहे हे मनाला समजावणं, या सगळ्या गोष्टींचा अनुभव जर मुलांना आपण घेऊ दिला तर जीवन जगत असताना समतोल पद्धतीने ते कसं जगायचं असतं. एखादी गोष्ट मिळते, काही गोष्टी मिळत नाहीत, काही गोष्टी आत्ता मिळतात, काही गोष्टी काही वेळानंतर मिळतात, काही गोष्टी अजिबात मिळत नाही. अशा ज्या जीवन जगण्याच्या महत्त्वाची अशी जी सूत्र आहेत ती सूत्र मुलांपर्यंत नेऊन पोहोचवणं हेही आपलं पालकांचं कर्तव्य आहे. प्रेम करायचं आहे, हार्श व्हायचं आहे, इतकंही हार्श नाही व्हायचं की मुलांना त्रास होईल. मला ठाऊक आहे हे जे मी तुम्हाला सांगते आहे ते तुमच्यासाठी खूप कठीण आहे की आपल्या मुलाला त्रास होतो आहे, आपलं मूल नकारात्मक परिस्थितीचा अनुभव घेत आहे. पण मला असं वाटतं की हा अनुभव देणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. तेव्हा पालकांनो, सततच मुलांसाठी आपण असायची गरज नाही आहे, कधीतरी त्यांनाही ह्या पद्धतीचे अनुभव जरूर घेऊ देत. धन्यवाद.